नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता गणपती बाप्पा जसे आपल्याकडे 10 दिवस असतात तसे आपल्याकडं पितृपक्ष पितृपंधरवडा आपल्याकडे 15 दिवस असतो. आता बघा, गणपती बाप्पांच्या अनंत चतुर्थीनंतर आपल्याकडे पितृपक्ष चालू होतो. तर आपल्याला पितृदोष आहे का, आपण हे कसे ओळखावे आणि त्यावर आपण काय उपाय उपासना करणार आहोत, काय सेवा करणार आहोत हे जाणून घेऊया. बघा, तुम्हाला जर पितृदोष असेल तर तुमच्या घरात एकही शुभकार्य घडणार नाही. आता तुम्हाला पितृदोष आहे तुम्ही कसे ओळखणार? बघा, तुमच्या घरात एकही शुभकार्य घडणार नाही. तुमच्या घरात मुलाचे आणि वडिलांचे कधीच पटणार नाही, सासू सुनेचे पटणार नाही. जर असं तुमच्या घरात घडत असेल तर तुम्ही समजून जा तुम्हाला पितृदोष आहे. बघा, क्षुल्लक कारणानं जर सतत तुमच्या घरात वादविवाद होत असतील, मुलाचे आणि वडिलांचे पटत नसतील, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या मनासारखा जॉब मिळत नाही, तुमचं शिक्षण एकदम व्यवस्थित झालेलं आहे, म्हणजे चांगल्या ठिकाणी तुम्ही शिक्षण घेतलेलं आहे, तुम्ही जॉबच्या अंतिम टप्प्यात आला आहे, तरीही तुम्ही 1-2 मार्कावरून सतत घसरता, तुम्हाला तुमच्या मनासारखा जॉब मिळत नाही, तर तुम्ही समजून जा तुम्हाला पितृदोष आहे. तुमच्या घरात सतत होणारे छोटे मोठे अपघात, म्हणजे बघा आता अमावस्या पौर्णिमा आली की तुमच्या घरात सतत अपघात होत राहतात. म्हणजे एखाद्या वेळेस ठीक आहे की होऊ शकतं, आपल्याकडून चूक होऊ शकते किंवा समोरच्याकडून चूक होऊ शकते, अपघात होऊ शकतो. पण जर तुमच्या प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला जर तुमच्या घरात अपघात होत असेल तर तुम्ही समजून जा की आपल्याला पितृदोष आहे. त्याचबरोबर आता पितृदोष कसे ओळखावे, म्हणजे पितृदोष नक्की का लागतो? बघा, जर एखाद्या व्यक्तीला जगण्याची इच्छा असते तरीसुद्धा ती मृत होते, म्हणजे मृत पावते काही कारणाने. म्हणजे काही व्यक्तींचा मृत्यू पाण्यात पडून होतो, तर काहींचा असा घातपात होतो, काहींचा आजारपणात होतो. म्हणजे त्यांचं मरण्याचं वय नसतानासुद्धा जर त्या मृत पावल्या तर त्याचे दोष आपल्याला लागतात आणि आपल्याला पितृदोष लागतो. आता बघा, आपण एखादा गर्भपात केला तर त्यात जो जीव तयार झालेला असतो तर तो जीवसुद्धा जीव तयार झालेला असल्यामुळे जर तो मृत पावला तर त्याचेसुद्धा दोष आपल्याला लागतात, त्यामुळे आपल्याला पितृदोष लागतात. तर आपण काय करायचे आहे बघा, आपल्याला या 15 दिवसात खूप काही सेवा करायच्या आहेत. आपण सकाळी दररोज अंघोळ केल्यानंतरनं, ह्या 15 दिवसातच नाही पण असे सुद्धा दररोज आपण सकाळची आंघोळ झाल्यानंतर आपण ज्यावेळेस आपली देवपूजा करणार आहोत, देवपूजे करण्या अगोदर आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून ओम पितृदेवाय नमः असं आपल्याला एकदा म्हणायचं आहे. त्यामुळे त्यांना काय होतं, त्यांना असं वाटतं की आपलं स्मरण इथं अजून होत आहे आणि त्यांना अशी प्रार्थना करायची आहे की तुम्ही आम्हाला खूप काही भरभरून दिलेलं आहे आणि आम्ही खूप सुखात आहोत, तुमच्यामुळे आम्ही आज इथे आहोत, अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. बघा, आता तुम्हाला काही मिळो नाहीतर नाही मिळो, पण तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या की त्यांच्यामुळे आपण आज इथे आहोत, हेच आपल्यासाठी खूप मोठं म्हणजे खूप मोठं आपल्याला देणगी दिल्यागत आहे की त्यांच्यामुळे आपण आज इथं आहोत. त्यामुळे त्यांचं स्मरण करणं तर गरजेचं आहे ना. काही लोकांना असं वाटतं की आम्हाला त्यांनी काहीच कमवून ठेवलेलं नाही, तर आम्ही त्यांचं स्मरण का करायचं, आपण त्यांचं म्हणजे आपण असं काय करायचं एवढं की त्यांनी आम्हाला काहीच कमवून ठेवलं नाही. पण तुम्ही एक गोष्ट ध्यानात घ्या की ते होते म्हणून आज आपण इथे आहोत. ठीक आहे, त्यांनी काही कमवून नाही ठेवलं तर आपण तर कमवू शकतो ना. आणि मग आपण जर त्यांना व्यवस्थित त्यांचा मान त्यांना दिला, म्हणजे ह्या 15 दिवसात जर त्यांची सेवा केली, आपण त्यांचे उपाय केले, त्यांना दोष कमी होण्यासाठी आपण जर काही उपासना केल्या तर बघा आपल्याला पितृदोषाचे जे काही तीव्रता असते आपल्याला ती कमी होते आणि त्यांच्या आत्म्याला पण खूप बरं वाटतं. म्हणजे बघा आता हे पितृलोकातून हे लोक खाली येतील 15 दिवसात, मग ते कोणाच्याही रूपात येतात, प्राण्यांच्या म्हणजे कुत्र्याच्या, कवळ्याच्या, कशानेही रूपात येतात आणि ते आपल्याला बघत असतात की हे आमचे स्मरण करतात का, हे काय करतात, मग ते आपल्याला बघत असतात ना. मग ह्या 15 दिवसात आपल्याला काय करायचं नाही बघा, आपल्याला कोणत्याही नवीन वस्तूची खरेदी करायची नाही, तसेच आपल्या घरात एकही शुभ कार्य करायचं नाही. आपण जर असं केलं तर त्यांना असं वाटतं की आमच्या जाण्याने ह्यांना काही फरक पडत नाही, हे ह्यांच्या घरात शुभ कार्य घडते, हे नवीन नवीन वस्तूची खरेदी करतात असं त्यांना वाटतं. त्यामुळे आपल्याला ह्या 15 दिवसात खरेदी करायची नाही आणि एकही शुभ कार्य आपल्या घरात करायचं नाही. आता बघा, तर ह्या 15 दिवसात आपल्याला त्यांचं दररोज स्मरण करायचं आहे, त्यांची सेवा करायची आहे आणि त्यांना त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज त्यांना आपण त्यांचं स्मरण करायचे आणि भागवत पारायण ग्रंथाचं म्हणजे भागवत ग्रंथ आहे त्याचं आपल्याला पारायण करायचं आहे. आता ते पारायण कसं करायचं आहे बघा, ते पारायणात करताना आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपण जे करणार आहोत ते त्यांना स्मरून करणार आहोत. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही ह्या 15 दिवसात सेवा करू शकता. म्हणजे संक्षिप्त भागवत पारायण या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. बघा, खूप प्रभावी सेवा आहे, ही सेवा सगळ्यांनी करायची आहे. तुमच्याकडे जे काही पितृदोष लागलेले आहेत ना ते खूप कमी होत जातात, म्हणजे त्याचे दोष कमी होतात. पितृदोष जर कमी झाले तर तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत राहणार. तुम्ही जे कोणतं काम हाती घेणार ना त्यात तुम्हाला यश मिळत राहणार. आणि जर तुम्हाला पितृदोष असेल तर तुम्हाला एकाही कामात यश मिळणार नाही, सतत तुम्हाला अपयशच मिळत राहणार. त्याच्यामुळे का नाही ह्या 15 दिवसात तुम्हाला जमेल तशी तुम्ही सेवा करा. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं आहे की पितृदोषाची कारणं, जसे बरीच काही कारणं आहेत की त्याच्यामुळे आपल्याला पितृदोष लागू शकतो. तर केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण मस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.